राज्यामध्ये लोकसभा निवडणूक सध्या जे काही टप्पे आहेत ते टप्पे पूर्णतः पार पडलेले आहेत. या निवडणुकीमध्ये maratha समाजाचं मतदान बऱ्यापैकी कमी मतदान हे भाजपला झाल्याचं दिसत आहे. एकंदरीतच बऱ्याच मतदारसंघामध्ये obc आणि maratha असा संघर्ष पाहायला मिळाला. मात्र येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणूक आहेत, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, त्यानंतर नगरपालिका आणि महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत. या अनुषंगानं लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र राहिलं याची समीक्षा करण्यासाठी समीक्षा वर्ग भाजपच्या वतीने मुंबईमध्ये 3 दिवसीय समीक्षा वर्ग घेण्यात आले. यामध्ये devendrafadnavis आणि आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती आणि या समीक्षा वर्गाच्या माध्यमामधून नेमका अनुभव लोकसभामध्ये काय आला आणि पुढं भविष्यामध्ये भाजपनं नेमकं काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. नेमकं या समीक्षा वर्गामध्ये नेमकी चर्चा काय झालेली आहे, विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय काय नियोजन करता येईल किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून काय नियोजन करता येईल या संदर्भामध्ये नेमकं चर्चा काय झालेली आहे याबाबत हा आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे किंवा हा रिपोर्ट आहे. नेमकं आपण यामध्ये पाहणार आहोत की devendrafadnavis यांनी समीक्षा वर्गामध्ये काय मार्गदर्शन केलेलं आहे, जे काही विस्तारक राज्यभरामधून आले होते या विस्तारकांनी काय मुद्दे मांडले, या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. मित्रांनो, आताच आता महाराष्ट्रामध्ये जे काही लोकसभेच्या निवडणुकाचे टप्पे होते ते टप्पे पूर्ण संपलेले आहेत आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये बहुतांश लोकसभा मतदारसंघामध्ये maratha आणि obc असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये बीडचं आणि जालना, बीड आणि परभणी जर लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण म्हणून जर घ्यायचं म्हटलं तर ह्या दोन्हीही मतदारसंघामध्ये maratha आणि obc असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला आणि हा संघर्ष पूर्णतः टोकाचा होता. मित्रांनो, आपण सर्वांना पाहिलेला आहे. बीडमध्ये तर यावरून जातीय दंगल घडली, गुन्हे दाखल झाले, काही जणांना अजूनही अटक करण्यात आलेलं आहे आणि अजूनही गुन्हे दाखल करणं सुरूच आहे. हे जातीय तेढ जे आहे ते इतकं मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं आहे की ते अजूनही कमी व्हायचं नाव घेत नाही. मित्रांनो, या संदर्भामध्ये की लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलं, अनुभव काय आले किंवा लोकसभा निवडणूक भाजपसाठी नेमकी कशी राहिली या संदर्भामध्ये राज्यभरातील प्रत्येक विधानसभानिहाय जे काही भाजपचे विस्तारक होते या विस्तारकांची समीक्षा वर्ग 3 दिवसीय समीक्षा वर्ग मुंबईला घेण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आशिष शेलार होते आणि त्याच्या शेवटच्या दिवशी समारोपाच्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील भाजपचे वरिष्ठ नेते devendrafadnavis यांची उपस्थिती होती. त्यांनी स्वतः या समीक्षा वर्गाला उपस्थित दर्शवलेले आहे. लोकसभा राज्यामधल्या जे काही लोकसभा निहाय प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये चित्र कसं होतं, obc समाजाची भूमिका काय होती, maratha समाजाची भूमिका काय होती, मुस्लिम समाजाची भूमिका काय होती, मागासवर्गीय समाजाची भूमिका काय होती, मारवाडी ब्राह्मण समाजाची भूमिका काय होती, या सर्व मुद्द्यावरती मित्रांनो या समीक्षा वर्गामध्ये चर्चा झालेली आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील जे काही विस्तारक होते, विधानसभा विस्तारक होते, या विस्तारकांनी आपापले मुद्दे या वरिष्ठ नेत्यांच्या समोर मांडलेले आहेत. यातील महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, खास महत्त्वाचा मुद्दा असा राहिलेला आहे की लोकसभा निवडणुकीनंतर डायरेक्ट विधानसभा निवडणुकीला फेस होण्याच्या अगोदर किंवा फेस करण्यापूर्वी जर महानगरपालिका आणि नगरपालिका त्याबरोबरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जर घेण्यात आल्या तर निश्चितच त्याचा फायदा भाजपला विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ शकतो. त्याचं कारण एक असं आहे मित्रांनो की आता लोकसभा निवडणूक जी झालेली आहे या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद सदस्य नव्हते, पंचायत समिती सदस्य नव्हते आणि बहुतांश नगरपालिकेचे नगरसेवकसुद्धा नव्हते किंवा महानगरपालिकेचे नगरसेवकसुद्धा नव्हते. त्यामुळे एकंदरीतच भाजपच्या पदाधिकाऱ्यांना किंवा भाजपच्या उमेदवारांना काम करत असताना, पक्षाचं काम करत असताना हक्काचे माणसं त्यांना या ठिकाणी नव्हते. कारण सर्व नगरपालिका नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, या सर्वांचा कार्यकाळ हा संपलेला होता. त्यामुळे हक्कानं काम करून घेता आलं नाही आणि हक्कानं काम करताही आलं नाही. असं चित्र एकंदरीत ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या माध्यमातून हे चित्र समोर आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये काम करताना अडचण येत होती असं एकंदरीत विस्तारकांचं म्हणणं या वर्गाच्या समीक्षा वर्गाच्या माध्यमातून असं दिसून आलं. आणि त्यामुळे एकंदरीतच devendrafadnavis यांनी सुद्धा या बाबतीमध्ये, खास करून या बाबतीमध्ये विचार निश्चितपणे केला जाईल असं विस्तारकांना सांगितल्याचं समजतं. आणि दुसरी गोष्ट, जवळपास भाजपचा सुद्धा असा कल असणार आहे की लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यांच्या दरम्यान जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकाच्या निवडणुका घेतल्या जातील किंवा घेतल्या जाव्यात अशी भूमिका भविष्यामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये भाजपची राहू शकते असं एकंदरीत चित्र आहे किंवा असं एकंदरीत विश्वसनीय माहिती या संदर्भातली आहे. मित्रांनो, जर असं झालं तर निश्चितच जे काही सध्या obc maratha वाद सुरू आहे हा वाद कुठेतरी स्थानिक लेवलच्या निवडणुका झाल्यामुळं, स्थानिक संस्थांच्या निवडणुका झाल्यामुळं हे वाद कमी होईल आणि जाती जातीमध्ये असलेलं तेढ कुठंतरी संपेल आणि सामाजिक एकोपा आपल्याला त्या ठिकाणी जाणवेल आणि त्यानंतर या निवडणुकानंतर विधानसभेला ज्यावेळेस भाजप फेस करेल त्याचा फायदा प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या भाजपला याचा फायदा होईल, असंही एकंदरीत ह्या समीक्षा वर्ग जे काही 3 दिवसीय झालं ह्या 3 दिवसाच्या समीक्षा वर्गामध्ये एकंदरीत सूर सगळ्यांचा विस्तारकांचा असा होता असंही विश्वसनीय माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हा निर्णय घेऊ शकतो अशी दाट शक्यता आहे की विधानसभेच्या अगोदर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका यांची निवडणूक अगोदर 2 किंवा 3 महिने अगोदर घेण्याचा प्रयत्न भाजप करू शकतं असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे आपला याविषयी आपलं पूर्णतः लक्ष असणारच आहे. नेमका आपल्याला या बाबतीमध्ये विधानसभेच्या पूर्वी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका जर घेतल्या तर भाजपला विधानसभेमध्ये फायदा होईल का? जर आपल्याला याबद्दल काय वाटत असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा वेगळ्या विषयावरती आपण पुन्हा Maharashtra Today या चॅनलवरती भेटूया. तोपर्यंत नमस्कार.